शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच समाजव्यवस्थेचा कणा आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या देशाला कृषीप्रधान देश बनविले आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, असे प्रतिपादन खासदार प्रतिभा धानोरकर यांनी कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केले. चांदा क्लब ग्राउंडवर धनोजे कुणबी समाज मंडळातर्फे 3 दिवसीय कृषी महोत्सवाचे आणि उपवर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज शुक्रवारी या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार देवराव भोंगळे, धनोजी कुणबी समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, श्रीधर मालेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर वणी विधानसभाचे आमदार संजय देरकर, IAS अधिकारी डॉक्टर विजय झाडे, विलास माथणकर, अतुल देऊळकर, विनोद पिंपळशेंडे, रणजित डवरे, अरुण मालेकर, मनोहर पाऊणकर, राहुल पावडे, प्राध्यापक अनिल डहाके, सुधाकर काकडे, नामदेव मोरे यांच्यासह आदींची मंचावर उपस्थिती होती. या महोत्सवाला नागरिकांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. या महोत्सवामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर विचारमंथन, सरपंच परिषद, उद्योजकता मार्गदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि वधूवर परिचय मेळाव्यासह बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्पादित साहित्याचे प्रदर्शनी लावण्यात आली आहे.
विनंती आहे की लग्न जुळून देखील आपण मेळाव्यात लग्न लावत नाही. बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की लग्न जुळून आपल्याला सगळ्या समाजाच्या लोकांना पैसे वाचवायची सवय फार कमी झाली. जोपर्यंत तामझाम करून आपण लग्न करणार नाही तोपर्यंत लग्न केल्यासारखं आपल्याला वाटत नाही. पण मेळाव्यात जर का काही लग्न झाले तर नक्की समाजाच्या पुढे एक वेगळा आदर्श निर्माण होईल आणि याची सुरुवात कुठंतरी आपल्या आयोजन समितीच्या सदस्यापासून, म्हणजे तुम्ही स्वतः करायचे नाही आहे पण तुमच्या मुलांचे लग्न या मेळाव्यात आपण करावे अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करते. आज बघितलं असेल की खऱ्या अर्थानं फक्त वधूवर परिचय मेळावा किंवा इतर कार्यक्रम न घेता आवर्जून कृषी मेळावा असं नाव या मेळाव्याला देण्यात आलं. आपला भाग, आपला विदर्भ, आपलं राज्य, विशेष करून शेतकऱ्यांचं जीवनमान हे पूर्णपणे शेतीवरती अवलंबून आहे. मुठभर पेरलं तर पोतभर कमवण्याची ताकद ज्या शेतकऱ्यात जी ताकद आहे त्या शेतकऱ्यांचे पोरं आजच्या या सगळ्या मंचावरती बसले आहे. आणि आपला देश हा कृषी प्रधान देश म्हणून सगळ्या जगात नावलौकिक आहे आणि शेतीच्या भरोशावर आपलं जीवनमान अवलंबून असल्यावर शेतकऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. कशा वाईट परिस्थितीतून शेतकरी जात आहे याची सगळ्यांना जाण आहे. आज शेतकरी शेतात राबराब राबत आहे, पण राबराब राबून सुद्धा त्याच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही. आणि आता नुकतेच निवडून आलेले नवीन आमदार देवराव भाऊ या ठिकाणी आहे. माझी देवराव भाऊंना विनंती आहे, देवराव भाऊ, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार असल्यानंतर विधानसभेत नुकतंच तुमचं अधिवेशन झालं आणि निवडून आल्यानंतर पहिलं अधिवेशन तुम्ही चांगल्या पद्धतीनं गाजवलं. म्हणजे कुठेही वाटलं नाही की हा आमदार पहिल्यांदा निवडून आलेला आहे, कारण ग्रामपंचायत पासूनचा तुमचा प्रवास होता, त्याच्यामुळे तुम्हाला ही आमदारकी कठीण गेली नाही. पण ज्या शेतकऱ्याच्या भरोशावरती आज आपण या मंचावरती, या खुर्च्यावरती बसलो आहोत, तो आपला शेतकरी हा जगला पाहिजे, जगाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांना पिकवलेल्या शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. आणि तो हमीभाव मिळवण्यासाठी आपले मंत्री आहे, आपले मुख्यमंत्री आहे आणि आपले कृषी मंत्री देखील आहे. सगळ्याकडे पाठपुरावा आपण आपल्या माध्यमातून करावा आणि आम्हाला अपेक्षा आहे की आपणही शेतकरी कुटुंबातून आहे, तर नक्की तो पाठपुरावा आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी कराल.
हा आमचा शेतकरी 1 एकर शेतीमध्ये 13.5 किलोमीटर शेतीमध्ये आडवा उभा चालतो, एका दाण्याचे हजार दाणं करतो, काळ्या मातीतून सोनं उगवतो आणि संपूर्ण जगाची पाठराखण करणारा हा आमचा शेतकरी. आणि त्या शेतकऱ्याच्या कुळात जन्मालेले आम्ही कुणबी. आणि म्हणून कुणबी समाजाचा मोठा इतिहास आहे. एक काळ असा होता की आमचा समाज हा प्रत्येक गावामध्ये एक पाटील समाज होता. आमच्या जमीनदाऱ्या होत्या, आमच्या इजारदाऱ्या होत्या. पण कालांतराने आमच्या कुणबी समाजाच्या आमच्या पाटीलक्या कधी निघून गेल्या आम्हाला कळलं नाही. 100 एकराचे कमी आम्ही कधी आम्ही 10 एकरावर आलो हे आम्हाला कळलं नाही. आणि अशा या कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करताना ज्या चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याचा उल्लेख होतो की या जिल्ह्यामध्ये धनोजे कुणबी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासनं समाजाला दिशा देण्याकरिता आपण संघटनांच्या माध्यमातून आपला समाज संघटित करण्याचं काम करतो. खरं तर हा एक असा कार्यक्रम आहे की ज्या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आपल्या कुणबी समाजाचं मर्म ओळखून समाजाला एकत्रित एका मुठीत बांधण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. की समाजामध्ये जे माणसं पुढे गेले त्यांनी समाजामध्ये जे माणसं मागे आहे त्यांना हात धरून सोबत नेणे हे संघटनेचे उद्देश असते. आणि हा उद्देश पूर्ण करण्याकरिता गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या संघटना काम करत आहे.
आम्हाला का तुम्ही हे सगळे जे आम्ही उपक्रम करतो याला शासकीय मदत आणि कमीत कमी हे ग्राउंड आणि इथल्या शासकीय अधिकाऱ्याचं सहकार्य लाभलं पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही काळजी घ्यावी. डीपीडीच्या मीटिंगमध्ये हा विषय मांडावा आणि यामध्ये आपण संपूर्ण हे करून घ्यावं. आणि तुम्ही इतके सगळे राजकीय याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण करू शकता. आणखी दुसरी गोष्ट, मला देवराभाऊन सांगितली. आज जर सगळ्यात महागड जर का असेल तर तुमचं शिक्षण सगळ्यात महागड शिक्षण आहे आणि दुसरं महागडं तुमची मेडिकलची, तुमचं जे चिकित्सक व्यवस्था महाग आहे. ह्या दोन्ही व्यवस्था इतक्या महागड्या आहे का याचं सामान्य माणूस याचा खर्च सुद्धा सहन करू शकत नाही. त्यामुळे आमचा मानस असा आहे, बघा तुम्ही, का या समाजाची 3 ते 4 एकर जागा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विकत घ्यायची, त्यामध्ये शिक्षणाचं अकॅडमी सारखं एक स्थापन करायचं, तुम्ही म्हणा व्यसनमुक्ती केंद्र स्थापन करायचं, हे सगळं करायचं असेल तर तुम्हाला नुसती फुलाची पाकळी देऊन उपयोग होणार नाही, तर फुल द्यावे लागेल. तुम्ही जोपर्यंत फुल देणार नाही, पाकळीनं काही होणार नाही. आणि यासाठी समाजातील जे सधन व्यक्ती आहे त्या सधन व्यक्तींनी समोर येणं आवश्यक आहे.